शेतकरी मंडळी रामराम. आज आपल्या हरभरा पिकाला आपण दुसरी फवारणी जी आहे ते करून घेत आहे. आता हे दुसरी फवारणी प्रामुख्यानं आपण केव्हा करावी, का करावी, या दुसऱ्या फवारणीचे काय फायदे आपल्याला होणार आहेत आणि कुठले घटक कुठले कंटेंट या फवारणीमध्ये आपण घ्यायला पाहिजे. खरं म्हणजे हरभरा पिकाच्या दुसऱ्या फवारणीचा व्हिडिओ आपण अगोदर शूट केला होता, तो आपल्या यूट्यूबला आणि फेसबुकला आलेला आहे आणि जवळपास तेच घटक तेच कंटेंट घेऊन आज आपल्या हरभरा पिकामध्ये आपण दुसरी फवारणी जी आहे हे प्रामुख्यानं करून घेत आहे. आता हे दुसरी फवारणी आपण केव्हा करावी? ज्यावेळेस आपल्या हरभरा पिकाला आपण पहिली फवारणी केली असेल त्याच्या 15 ते 20 दिवसानंतर हे दुसरी फवारणी आपल्याला घ्यायची असेल किंवा आपल्या हरभरा पिकाच्या फुलधारणेच्या सुरुवातीला आपल्याला हे दुसरी फवारणी जी आहे ते करून घ्यायची असते. यामध्ये आपल्याला एक अळीनाशक, एक टॉनिक आणि एक बुरशीनाशक हे तीनच घटक त्या ठिकाणी घ्यायला लागतात. ठीक आहे. आता अळीनाशकमध्ये आपल्या हरभरा पिकावर जर अळी कमी असेल तर आपण इमिमॅक्टिन बेन्झोएट हा घटक घ्या प्रतिपंपाला 10 ग्रॅमनं आणि चांगल्या पद्धतीनं कमी खर्चामध्ये अळीचं नियंत्रण जे आहे ते होऊन जाते. अळी जर जास्त असेल, मोठी असेल तर तुम्ही मग बॅराझेट किंवा कोराजन दोनपैकी एक घेऊ शकता. आता आपल्या हरभरा पिकावर अळी हे नसल्यासारखी आहे म्हणून आपण इमिमॅक्टिन बेन्झोएट घेतलेला आहे प्रतिपंपाला 10 ग्रॅम. दुसरं म्हणजे आपल्या हरभरा पिकाची क्वालिटी हे चांगली राहिली पाहिजे, मेंटेन राहिली पाहिजे, हरभरा पिकाची फुलं जास्त लागले पाहिजे आणि फुलगळ झाली पाहिजे नाही. यासाठी आपण इसाबियन त्या ठिकाणी घेतलेला आहे प्रतिपंपाला 50 ml न. आता यामध्ये अमिनो ॲसिड सारखे घटक आहेत जे की आपल्या हरभरा पिकाच्या किंवा कोणीही अवस्थेमध्ये फुलधारणा अवस्थेमध्ये हे अमिनो ॲसिड खूप चांगल्या पद्धतीनं काम करते, तर आपण हे सुद्धा घेऊ शकता 50 ml न. तिसरं महत्त्वाचं म्हणजे बुरशीनाशक फंगिसाईड. सकाळी पाहिलं कडक थंडी पडते, धुवारी धुके पडते आणि आपला हरभरा फुलावस्थेमध्ये असताना कुठेतरी आपलं धुवारीमुळे आपलं फुल करपू नये, जळू नये म्हणून एक चांगला बुरशा घेणं त्या ठिकाणी आपल्याला आवश्यक आहे. यामध्ये आपण ॲझोस्ट्रॉबिन अधिक डायफेकोनाझॉल हा घटक असलेलं औषध त्या ठिकाणी घेतलेलं आहे. आपण हे कोण्याही कंपनीचं उत्पादन घेऊ शकता. तर हे आपण प्रतिपंपाला 20 ml त्या ठिकाणी घेतलेलं आहे. हे जर आपल्याला भेटलं नाही तर याऐवजी आपण प्रोपिकोनाझॉल किंवा नेटिव्ह हे सुद्धा घेऊ शकता. शेतकरी मित्रांनो, फक्त तीनच घटक आपण घेतलेले आहेत आणि ज्या घटकांची आवश्यकता आहे अतिशय अतिशय कमी खर्चामध्ये दुसरी फवारणी जी आहे ते आपण करून घेत आहे. आणि हरभरा पिकाची फुलअवस्था फवारणी आणि घाटेअवस्था फवारणी हे कुठली करावी याचे व्हिडिओ आपल्यापर्यंत लवकरच येणार आहेत. शेतकरी बांधवांना कामाची माहिती भेटावी, योग्य माहिती भेटावी आणि वेळेवर भेटावी हाच आपला प्रामाणिक प्रयत्न आहे. कारण कसं आहे, शेतकरी ज्यावेळेस दुकानात जातो, कंपनीवाले एजंट नाही ते औषध शेतकऱ्या मस्तकी मारतात ज्याची आवश्यकता नसते आणि म्हणून कमी खर्चामध्ये शेती झाली पाहिजे हाच आपला प्रामाणिक प्रयत्न आहे. म्हणून तुम्ही जर आपल्या यूट्यूबला नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या आणि फेसबुकला फॉलो करून घ्या, म्हणजे कामाची माहिती आपल्यापर्यंत येणार आहे. धन्यवाद. जय जवान, जय किसान.